धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज शिवसेना झोपडपट्टी महासंघ यांनी नवरात्रीमध्ये आयोजित केलेला लाडकी बहीण सक्षमीकरण अभियान जागर लाडक्या बहिणीच्या सक्षमीकरणाचा या कार्यक्रमाचे आयोजक सुमित वजाळे, त्याचप्रमाणे येथील शिवसेनेच्या महिला विभाग प्रमुख भक्तिताई भोसले, उपाध्यक्ष राणी वंजाळे, प्रदीप सावंतजी जे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे जिल्हा प्रकल्प अधिकारी आहेत आणि इथे माझ्या समोर बसलेल्या सर्व लाडक्या बहिणींना माझा जय महाराष्ट्र. मैत्रिणींनो, आज नवरात्रीचा चौथा दिवस. ना आमच्या मैत्रिणींना सगळे दिवस व्यवस्थित पाठ असतात, कारण नवरात्री सुरू झाली की पहिल्यांदा रंग बघायचे आणि साड्या बाजूला काढून ठेवायचं, बरोबर आहे की नाही? काय वाटेल ते चुकेल, पण साड्यांचे रंग मात्र चुकणार नाहीत. आणि त्यात तुम्ही कोण आहात सध्या? उपमुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी. बघा, तुमचा सख्खा भाऊ वर्षातून दोनदा फक्त भाऊबीजेला आणि रक्षाबंधन या दोनच दिवशी तुम्हाला ओवाळणी देतो, परंतु एकनाथ शिंदे हा लाडका भाऊ तुम्हाला दर महिन्याला ओवाळणी देतोय. किती मोठी गोष्ट आहे. आज त्यामुळे अनेक महिलांचे बँकेमध्ये अकाउंट्स नव्हते, बरोबर आहे की नाही? नवऱ्याचे अकाउंट होते, जॉईंट अकाउंट होते. नवरा म्हणाले तुला काय करायचंय, तू आपलं एक अकाउंट पाहिजे म्हणून घेऊन ठेवलंय. पण आज या लाडक्या बहीण योजनेमुळे आमच्या महिलांचे स्वतःच्या नावाची अकाउंट उघडली गेली, बरोबर आहे की नाही? यामध्ये किती लाडक्या बहिणी आहे जरा हात वर करून सांगा. अरे बापरे, बाकीच्या काय बाबा नाही लाडक्या बहिणी नाही झालेलं आहे. त्याच्यामुळे आता जे पैसे आलेले आहेत ना ते बाबा सगळेच यावेळेला नवरात्रीच्या साड्या घेण्यामध्ये संपलेले आहेत आमचे. आणि येणारी दिवाळी सुद्धा येणार आहे आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला ही मदत मिळते. परंतु मैत्रिणींनो लक्षात घ्या, ही मदत आहे, त्यामुळे या मदतीमधून तुम्ही स्वतः सक्षम व्हावं ही याच्या मागची भूमिका आहे. शिंदे साहेब काही तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली व्यक्ती नाहीये, एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली ही व्यक्ती. त्यांनी ते आम्हाला नेहमी सांगायचं की माझी आई जेव्हा मी लहान होतो तेव्हा कशी तिची धावपळ व्हायची शेवटचे दिवस आले महिन्याचे, महिना अखेर आले की कशी माझ्या आईची धावपळ व्हायची हे मी बघितलेलं. आणि मी असं ठरवलेलं, जेव्हा कधीतरी माझ्या हातात सत्ता येईल तेव्हा मी माझ्या आईची ही धावपळ बघितली आणि अशी धावपळ कुठल्याही आईकडे होऊ नये म्हणून मी तिला मदत करीन, मी तिला सक्षम करीन. आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. बघा, बोलणारे खूप जण असतात, महिलांनी याव केलं पाहिजे आणि महिलांनी त्याव केलं पाहिजे, परंतु त्यासाठी करणारे खूप कमी असतात. आणि अशी आपली एक व्यक्ती आहे एकनाथ शिंदे साहेब. आणि तुम्ही तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचे मी खरं तर आभार मानते, कारण तुमच्यामुळे महायुती सरकार परत एकदा एकदा या सरकारमध्ये आली, परत एकदा भगवा या महाराष्ट्रावर फडकला. आणि मला कल्पना आहे तुम्ही लाडक्या बहिणी अशाच त्यांच्या मागे ठामपणे उभ्या राहाल आणि परत एकदा मुंबई महानगरपालिकेवर सुद्धा भगवा फडकण्यासाठी तुम्हीच पुढे याल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मी सुमित वंजाळे यांचं खरं तर खूप आभार मानते की अतिशय चांगला आणि आगळा वेगळा उपक्रम त्यांनी घेतलाय. त्यांनी महिलांना साड्या नाही वाटल्या, तर त्यांनी महिलांना सक्षम करायचं ठरवलं, जेणेकरून त्या स्वतःच्या साड्या स्वतः घेतील. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण नवरात्रीमध्ये अनेक गोष्टी असतात, साड्या वाटतात, खिरापती वाटतात, बोंडला करतात, गरबे करतात, परंतु महिलांची खरी गरज काय आहे हे ओळखून त्या पद्धतीने हा आज आगळा वेगळा उपक्रम त्यांनी घेतला. त्याबद्दल मी सुमित वंजाळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे परत एकदा खूप खूप आभार मानते की ही खरं तर काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून तुम्ही हा कार्यक्रम घेतलात. कसं आहे ना, महिला बचत गट यांना सक्षम करावं असं खूप वाटत असतं, परंतु आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये महिला बचत गट म्हणजे दहा महिला एक, एकत्र येणार, अरे बापरे, इथे दोन महिला एकत्र आल्यावर घरात काय होतंय सर्व पुरुषांना माहिती आहे. आता दहा महिला एकत्र येऊन काम करणार यामध्ये एवढा गोंधळ होतो आणि कुठल्याही महिला बचत गट म्हणावं तसं सक्षम होऊ शकत नाही. परंतु आता मात्र तुम्हाला स्वयंरोजगार या संदर्भात सावंतसाहेब माहिती देणार आहेत. आणि खरोखर महिलांनो, आपल्याला मुंबईत प्रचंड संधी आहे. आपलं काय चुकतं माहिती आहे, आपण सुरू करतो परंतु सस्टेन करणं म्हणजे ते पुढपर्यंत नेणं हे आपल्याला जमत नाही. आता काय मुलांची परीक्षा आहे, मग काय सासूचे पाय दुखतायत, मग काय नवऱ्याबरोबर गावाला जायचंय, असं करता करता आपल्या संपूर्ण कार्यक्रमाचा बोऱ्या वाचतो. बरोबर आहे की नाही? महिलांना पटेल. आपल्याला आपण नेहमी सेकंडरी भूमिका घेतो आणि आपलं कुटुंब आपण प्रथम ठेवतो. नक्कीच हे असं करायचंय, पण हे असं करताना स्वतःला सुद्धा सक्षम करायचंय. तुम्ही स्वतः सक्षम झालात ना की एक काय होईल माहिती महिलांनो, आज तुम्ही काही बोलायला गेलात ना घरात की नवरा काय म्हणतो, गप गा, तुला काय कळतंय. उद्या तुमच्या खिशामध्ये चार पैसे आले ना की तुमच्या मताला सुद्धा किंमत निर्माण होईल हे लक्षात ठेवा. तुमचं सुद्धा तुमच्या घरात ऐकलं जाईल की बाबा काय म्हणते माझी ताई, काय म्हणते माझी बायको, काय म्हणते, जर आपण बोल ऐकूया. हे कधी होणार? जेव्हा तुम्ही आर्थिक सक्षम व्हाल तेव्हा. तेव्हा तुम्ही आर्थिक सक्षमसाठी हा हे जे पाऊल झोपडपट्टी महासंघाने उचलले, मी त्यांचं कौतुक करते.
दुसरी महत्वाची गोष्ट नवरात्री आहेत, बरोबर? बऱ्याच जणींचा उपवास आहे, कारण मी बघितलं सगळे खिचडी खात होत्या, बऱ्याच नाही बऱ्याच जणी, सगळ्यांचाच उपवास असतो. परंतु हे करतानाही नवरात्र म्हणजे काय असतं मैत्रिणींनो, तर आपल्यामधली जी महिला सक्षमीकर सक्षम महिला असते ना, तिचा हा एक आनंद सोहळा असतो. तिच्या सृजनशीलतेला आपण केलेला हा एक कौतुक असतं. तेव्हा महिलांनो लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये लक्ष्मी आहे, सरस्वती पण आहे, तशीच तुमच्यामध्ये दुर्गा आणि काली सुद्धा आहे. हे लक्षात ठेवा. महिला हे विसरतात तुम, पण हे रूप कधी आपण बाहेर आणायचं हे आपण ठरवायचंय, नाहीतर आपण आपलं प्रत्येक वेळेला मान खाली घालून ऐकतो, असं करू नका. अरेला कारे म्हणणं गरजेचं आहे. याचा अर्थ घरी जाऊन लगेच नवऱ्याला दुर्गेचं रूप दाखवू नका, नाहीतर नवरा म्हणेल कुठे जाऊन आलीस, जाऊ नकोस उद्यापासून तिथे. परंतु तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही अबला नाही आहात, तुम्ही सबला आहात आणि तुम्हाला सबला करण्यासाठी तुमच्यामध्येच काली आहे, तुमच्यामध्येच दुर्गा आहे. हे दुर्गेचं रूप आणि कालीचं रूप तुम्हाला वेळ आली तर तुम्हाला धारण करायला लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. जाता जाता एवढंच सांगेन, आज आम्ही सर्वजण एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन आपण चाललेलो आहोत. का बरं आहोत आम्ही त्यांच्याबरोबर? आज छोटीशी गोष्ट आहे हा महिलांनो, ऐका किती महत्वाची गोष्ट आहे. आतापर्यंत मुलाच्या नावाच्या पुढे पूर्ण नाव मुलाला सांगितलं की काय सांगायचं? स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. जी महिला नऊ महिने त्या मुलाला पोटात ठेवते आणि ती जन्म देते, तिचं नावाचं काय किंमत होती का? नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी हे कंपल्सरी केलं की प्रत्येक मुलाच्या नावाच्या, वडिलांच्या नावाच्या आधी आईचं नाव लागेल. किती मोठी गोष्ट आहे, किती मोठा सन्मान आहे आपल्याला. खूप काय पैसे नाही लागत आहेत त्याला, परंतु हे करण्याचं आतापर्यंत कुणालाही सुचलं नव्हतं किंवा सुचलं तरी केलं नव्हतं. महिलांना पन्नास टक्के एस टी मध्ये सूट आहे ना. आता काय करतात बायका, काही झालं की नवऱ्याला सांगतात तू येऊ नकोस, मी माहेरी जाते, मला पन्नास टक्के सूट आहे. त्यानंतर मुलींसाठी तिला पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत आहे. तुम्हाला कल्पना आहे? आज आपण शिकलो नाही, काही महिलांची इच्छा असून सुद्धा घरची परिस्थिती नसल्यामुळे अनेक जणी शिकल्या नाहीयेत, परंतु आता मात्र तुमच्या मुली ह्या पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत घेऊ शकतात. हे कोणी केलं? हे शिंदे साहेबांनी केलं. आज त्यांच्याबद्दल रोज उठून वाटेल ते बडबडतात. म्हणजे आता आपण बँड्रामध्येच आहे म्हणून मी सांगते, बाजूलाच राहतात, वाटेल ते रोज बडबडत असतात, परंतु त्याला साहेबांनी कधीच उत्तर दिलं नाही. शिंदे साहेबांनी सांगितलं मी त्यांना उत्तर माझ्या कामातून देईन आणि सतत चोवीस तासातले अठरा तास काम करणारे आपल्याला आपले मुख्य नेते मिळालेले आहेत. काल मराठवाड्यात पूरपरिस्थिती होती, ते गेले होते.
आणि आज सकाळी आठ वाजता साहेब आठ वाजता परत स्वच्छता मोहीम घेतली. म्हणजे सतत काम करणारी व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीबरोबर आम्ही उभे आहोत आणि हा शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन पुढे चाललेलो आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि तुम्ही सर्व लाडक्या बहिणींना परत एकदा मी सांगते की आपल्याला सक्षम व्हायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, कारण जर तुम्ही सक्षम झालात तरच तुम्हाला समाजामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला किंमत येईल. त्याच्यामुळे आपली किंमत काय आहे हे आपणच ठरवायचं आहे आणि यासाठी शिवसेना नेहमीच तुमच्यासोबत उभी आहे. मी परत एकदा सुमित वंजाळे, राणी वंजाळे आणि झोपडपट्टी महासंघाच्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करते, आभार मानते. आणि तुम्ही सर्व नवरात्रीच्या दिवशी इथे सगळ्या जणी अगदी आवर्जून उपस्थित राहिलात याबद्दल तुम्हा सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानते. पुढच्या वेळा वंजाळे साहेब एवढ्याशा छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रम घेऊन चालणार नाही, एक मोठा हॉल घ्यायला लागेल. आणि नक्कीच या महिला फक्त तेव्हा ऐकायला आलेल्या नसतील तर त्या स्वतः या उद्योजिका झाल्या असतील आणि त्या तिथे नव्हे तर इथे बसलेल्या असतील. आणि सर्व मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघितलं, आपल्यासाठी इतक्या योजना आहेत पण आपल्याला त्याबद्दल काहीच माहिती नाहीये. याचसाठी आपण जमलोय. हा सगळा अट्टाहास संपूर्ण आता त्याचसाठी आहे. साड्या वगैरे वगैरे सगळ्या देतील, पण खरा म्हणतो ना आपण लाडका भाऊ असणं आणि तसं वागणं ह्यातला जो काही फरक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि ते वागणंच आपल्यासमोर हे सुमित दादा आज आपल्यासाठी ही गोष्ट करत आहेत. तर आत्ता आपल्यासमोर आपण आपले अजून एक मान्यवर येतात, तत्पूर्वी एक आपल्यासमोर एक भक्तीताई सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतील, तर त्यांना मी मंचावर आमंत्रित करते. सर्वांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
हॅलो, नमस्कार माझ्या सर्व सख्यांना आणि बंधूंना. आदरणीय व्यासपीठ आणि समोर माझ्या आता सगळ्या उद्योजिका महिला बसल्या आहेत, त्या उद्याच्या उद्योजिका आहेत. मी काही जास्त बोलणार नाही, कारण आज मी जी तुमच्यासमोर उभी आहे मी फार दुःखातून आज आलेली आहे, त्यामुळे मला काही जास्त बोलता येणार नाही. पण पुढच्या वेळेला मी येईन तुमच्याकडे. माझे पण बचत गट आहेत, महिला तुम्हाला इकडे बँड्रात राहणाऱ्या महिलांना माहिती असेल, आम्ही आज पंचवीस वर्ष मालवणी जत्रा महिलाच करतोय, पंचवीस वर्ष झाली.
खरं तर मी मुद्दामहून उल्लेख केला नाही, भक्तीताई भोसले आमच्या खूप जुन्या पदाधिकारी आहेत, इकडच्या विभाग प्रमुख आहेत, त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. त्यांचा एकुलता एक मुलाचा जो जहाजावर काम करत होता, तिथे त्याला तो मृत्युमुखी पडला आणि त्यामुळे त्या आज पहिल्यांदा कार्यक्रमाला आलेल्या आहेत. गेले एक ते दीड महिना त्या घरातून बाहेर पडायची त्यांची हिंमत नव्हती, परंतु आज हा नवरात्रीचा कार्यक्रम आहे, महिलांचा कार्यक्रम आहे आणि महिला म्हणजे एक शक्ती देखील असते. आणि म्हणून मी खरं तर उल्लेख केला नाही की कुठेतरी खपली त्यांच्या दुःखावरची होऊ नये, पण त्या आज इथे उभे आहेत. ताई, तुमचं खरंच कौतुक आहे. तुम्ही खरंच महिला किती सहनशील आणि किती शक्तिवान असते हे त्यां हे त्याच्यातून दिसतंय. कारण एवढं दुःख असताना, डोंगरा एवढं दुःख असताना देखील फक्त पक्षाच्या कार्यक्रमासाठी आज ते इथे उपस्थित झाल्या. ताई, तुमचे खूप खूप आभार आणि खरंच तुम्ही खरंच मैत्रिणींनो खरंच तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण या वयामध्ये एकुलत्या एक मुलाचा असं अपघाती मृत्यू हा खरंच खूप मोठी गोष्ट आणि त्याच्यातून उभं राहणं हे खरंच खूप भयंकर आहे. आपल्या आमदार आणि प्रवक्त्या ताई मनीषाताई कायंदे इथे उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. तुमच्या काही समस्या असतील, काही असणार, मी इकडेच असते, माझं ऑफिस आहे विजयनगरला. मी सोमवार बुधवारी तिथे बसलेली असते. तुम्हाला काही असेल, अडचण असेल, काही असेल, वैयक्तिक काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही तिथे या. मी आज काही जास्त बोलू शकत नाही, पण तुमच्या ज्या काही समस्या असतील माझ्याकडून होतील, आमच्या पक्षाकडून आपल्या होतील, त्या आम्ही निवारण करूच. इतकंच बोलते. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या उपनेत्या, प्रवक्त्या तसेच आमदार मनीषा कायंदेताई आल्या, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. मी माझ्या तीन लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत, शीतलताई, मनीषाताई आणि भक्तीताई यांना विनंती करतो की लाडकी बहीण सक्षमीकरण अभियानचं एक आपण पोस्टर बनवलंय, ते पोस्टरचं अनावरण करून आपण आजपासून पुढच्या नवरात्रीपर्यंत आपण त्या कार्यक्रमाचं जे आहे ते अभियानाची सुरुवात करूया.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
बहिणींचा उदय असो.
लाडक्या बहिणींचा आज आपण इथे जमलेलो आहोत तो लाडकी बहीण सक्षमीकरणाचं हे जे अभियान आहे हे काही एक दिवसाचं नाहीये. हां, मी तत्पूर्वी मनीषाताईंना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ते राहू दे. सर्वांना जय महाराष्ट्र. आणि सर्वप्रथम तर नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, येणाऱ्या दिवाळीच्या दसऱ्याच्या देखील आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर शिवसेना झोपडपट्टी महासंघ याचे सर्वेसर्वा श्रीमती श्री सुमित वाजळे वजाळे आणि राणी वजाळे यांच्यातर्फे आज हा लाडकी बहीण सक्षमीकरण अभियान हे याची आज सुरुवात झालेली आहे, याची मी या ठिकाणी घोषणा करते. आणि लाडक्या बहिणींसाठी केवळ सरकार जे काय करतंय तेच नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी करायचंय. आपल्याला माहिती आहे की एकनाथजी शिंदे आपले लाडके नेते हे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही महत्वाकांक्षी योजना आणली आणि त्याचं नाव होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आता ही संकल्पना त्यांच्या मनात आली. बघा ही संकल्पना कशी आली, कारण त्याचं एकमेव कारण म्हणजे महिलांवरचा विश्वास. कारण त्यांना माहिती आहे की महिला या खूप प्रामाणिक असतात, दिलेला शब्द पाळणाऱ्या असतात आणि एकदा विश्वास दाखवला त्यांच्यावर की त्या विश्वास साध्य करण्यासाठी त्या काही करतात हे माहिती आहे. आणि महिला कर्तबगार असतात, महिला हुशार असतात, परंतु आपल्याला माहिती आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना अन्यसाधारण महत्त्व होतं, परंतु मध्यंतरीच्या काळात कुठेतरी महिला दुर्बल आहेत का, मग त्यांना आर्थिक व्यवहार कळत नाही का, मग त्यांना निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमधून सगळीकडनं बाजूला केलं गेलं. आपण पाहिलं की घरोदारी साधी, आता टीव्ही कुठला आणायचा आहे तर आपल्याला विचारलं जातं का की कुठला पाहिजे, आता विचारलं असेल पण काही वेळा असं नाही. किंवा वाहन घ्यायचं आहे किंवा काही मिक्सर ग्राइंडर घ्यायचं तो मात्र आपल्याला विचारतील कारण तो आपल्याला चालवायचा असतो. परंतु अनेक वेळा मुलांना शाळेत कुठे घालायचं काय, अशा खूप गोष्टी असतात, किंवा पैसे कुठे गुंतवायचे
हे आपल्याला घरी विचारलं जातं का? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये सगळ्यात साधी गोष्ट म्हणजे घरात भाजी कोणची बनवायची. अनेक महिलांना स्वतःच्या आवडीची भाजी देखील बनवायला मोकळीक नसते. का? कारण माझ्या आवडीची भाजी कोणी खाणार नाही, मग ती मला एकटीलाच खावी लागेल आणि म्हणून मी ती बनवत नाही, मी ती खात पण नाही. म्हणजे आपलं मन मारण्याचं काम तिकडे चालू होतं. काही ब-, भगिनी हसतायत म्हणजे त्यांना ते पटतंय मी बोललेलं, कारण असं होतं घरात. आणि त्यामुळे महिलांचं स्वतःकडे लक्ष कमी होतं. आपण आपल्या तब्येतीची आबाळ करतो. मला सांगा की इथल्या किती महिला वर्षातून एकदा तरी स्वतःची रक्त चाचणी करतात? हात वर करा. स्वतःची रक्त चाचणी वर्षातून सगळ्या टेस्ट प्रामाणिकपणे नसेल करत तर नका करू. बघा आता समजा इकडे शंभर बायका बसल्या, दहा ते पंधरा जणींचेच हात वर आले, म्हणजे आपण तिथपासून आपल्याकडे लक्ष देत नाही. गुडघे दुखी चालू होते, लक्ष देत नाही. कंबर दुखते, लक्ष देत नाही. अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळे आपण स्वतःकडे स्वतःकडे लक्ष देण्याचं बंद केलेलं आहे आणि इतरांसाठी, कुटुंबियांसाठी सगळं काही आपण करत असतो. म्हणूनच हाच सगळा मुद्दा घेऊन लाडकी बहीण योजना, सारखं आपल्याला हात पसरावे लागतात भावापुढे, वडिलांपुढे, नवऱ्यापुढे की मला काहीतरी आणायचं. बरं, वस्तू आणायची घरच्यासाठीच, तरी सुद्धा म्हणतात की अरे कशाला पाहिजे रोज रोज, काल तर दिले होते तुला शंभर रुपये, त्याचं काय केलं, म्हणजे तोही हिशोब परत द्या. त्यामुळे हे सगळं ओळखून आपण ज्याला नेहमी जेंडर बजेट म्हणतो, जेंडर बजेटचा अर्थ काय, तर महिलांसाठी तुम्ही काय करणार. आता जो काय सरकारी निधी येतो, महानगरपालिकेला येतो, नगरपालिकेला येतो, नगरपंचायत गावखेड्यातल्या तर निधी येतो, तर नगरपालिकेला तीन टक्के आणि महानगरपालिकेला पाच टक्के निधी हा महिलांसाठी खर्च केला पाहिजे. मग महिलांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम असतील, ब्युटिशियनचे कोर्सेस असतील, घरगुती खाद्यपदार्थ बनवण्याचे कोर्सेस असतील, किंवा काही असेल, मार्केटिंग असेल, माल विकत घ्यायचा विकायचा, कपडे कुठून तरी तयार केलेले असतात ते विकत घ्यायचे आणि विकायचे, बचत गट चालवायचे, हे सगळं करण्यासाठी जे काय महिलांना मदत लागते त्याला म्हणतात जेंडर बजेट. मग सिलाई मशीन असेल, मग कांडप मशीन म्हणजे आपण दळण दळतो ते मशीन, अशा विविध गोष्टी मग महानगरपालिका महिलांना वाटायला लागल्या वेगवेगळ्या ठिकाणी. मुंबई महानगरपालिकेने पण अनेक महिलांना या सगळ्या मशिनरी दिल्या. त्याच्यानंतर कुठे उदबत्त्या बनवणं, मेन मेणबत्त्या बनवणं, हे सगळं देखील आपण सुरू केलं. परंतु लाडकी बहीण योजना ही एक अशी योजना आहे की त्यावेळी जेव्हा योजना सुरू झाली तर त्यावेळी जवळजवळ सव्वा दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला, महिन्याला दीड हजार मिळायला लागले. हे दीड हजार थेट माननीय त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी थेट बँक खात्यात. आता बघा, त्यावेळी अनेक महिलांकडे बँक खाती पण नव्हती. स्वतःच जॉईंट नको, कारण जॉईंट म्हणजे आपलं ज्याच्याबरोबर जॉईंट असेल तो पण काढून घेणार पैसे. त्यामुळे स्वतःचं खातं निघालं अनेक महिलांचं. अनेक बँकांनी मग झिरो बॅलन्स मध्ये खातं काढलं महिलांचं, आणि त्यामुळे ते आपल्याला आपले दीड हजार आपल्याकडे, कधी महिलांनी स्वतःचं पासबुक बघितलेलं नव्हतं, बरोबर ना? मला तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय कारण तुम्हाला हे सगळं पटतंय. तर स्वतःचं बँक खातं निघालं पहिली गोष्ट. त्यानंतर त्यात पैसे यायला लागले. निवडणुकीपूर्वी पण जेवढे यायला पाहिजे ते पण आले सगळे. त्यानंतर आताही सुरू आहे. त्यावेळी त्याचा खूप विरोध झाला, विरोधकांनी खिल्ली उडवली, मस्करी केली, महिलांना लाचखोर म्हटलं, बरंच काही काही झालं. तो आता इतिहास झाला. आता सात आठ महिने झाले सरकार महायुतीचं आलेलं आहे, सर योजना सुरू आहे. हे लोक म्हणाले आपले विरोधक की ही योजना बंद होईल, पण तुम्हाला सांगते या दीड हजारात महिलांनी खूप काही काही केलं. अगदी साधी गोष्ट तर मुलींची फी भरली, मुलांची फी भरली, ट्युशन क्लासची असेल किंवा काही अगोदरचे कुठले पैसे देणं असेल. नागपूरमध्ये तर तीन हजार महिलांनी एकत्रित येऊन एक क्रेडिट सोसायटी सुमित चालू केली. तीन हजार लाडक्या बहिणींनी, म्हणजे त्यांना जे दीड लाख दीड हजार महिन्याचे येतात त्याच्यात त्यांनी क्रेडिट सोसायटी चालू केली. म्हणजे काय झालं, पैशाचं रोलिंग झालं. कारण पैसे नुसते येणं आणि खर्च एवढंच नाहीये, तर ते पैसे वाढले पण पाहिजे, ते पैसे वाढले पाहिजे, ते गुंतवले पाहिजे, त्याच्यातनं आपण अधिक अधिक कमवलं पाहिजे, अधिक अधिक आपण सक्षम झालं पाहिजे. महिला सक्षमीकरण म्हणजे आर्थिक सक्षमीकरण असलं तर मा-, मानसिक पण होतं की नाही हे माझे पैसे, माझा अधिकार आहे, मी ठरवणार. हे कुटुंबामध्ये कलह व्हावा यासाठी हे नाहीये, परंतु महिलेला कुठेतरी असं वाटायला पाहिजे की नाही मी पण काहीतरी माझ्या मनाप्रमाणे करू शकते. आणि कुठलीच महिला कुटुंबाचा वाईट कधीच विचार करणार नाही, चांगलाच विचार करेल की माझ्या, माझ्या कुटुंबापर्यंत याचा लाभ पोचला पाहिजे. म्हणून हे लाडकी बहीण तर झालं, लाडक्या बहिणी आता झाल्या दोन लाख तर लाडक्या बहिणी आहेत, परंतु एवढ्यावरच न थांबता सुमित वजाळेंनी जो उपक्रम हाती घेतलाय, राणीताईंनी सुद्धा त्यांच्यासोबत, की या बहिणींना आता सक्षम करायचं, या बहिणींना आता अधिक काहीतरी त्यातनं लाभ मिळाला पाहिजे, पैशाचं मल्टिप्लिकेशन झालं पाहिजे, पैसे वाढले पाहिजे. आणि एक दिवस अशी असा येईल की तुम्हाला या स्कीमची गरजही पडणार नाही, तुम्ही स्वतःच सक्षम व्हाल, तुम्ही अनेकांना मदत सुद्धा कराल.
तर हे सगळं, हा सगळा दृष्टिकोन समोर ठेवून ही योजना, हे सक्षमीकरण अभियान, आता त्यातमध्ये ते काय काय करणार आहे ते सांगतील पुढे, मला त्यांनी ते वक्ते आलेले आहेत त्यासाठी ते सांगतीलच. परंतु मी पुन्हा पुन्हा त्यांचं अभिनंदन करेन. राणी, तुमचं पण अभिनंदन करते. आणि तुम्ही सगळ्या जमलेल्या ज्या महिला आहेत, भक्तिताई इकडे आहेत आमच्या, त्या विभाग प्रमुख आहेत, खूप काम त्या करतात, त्यांचेही खूप बचत गट आहेत आणि त्या, त्या बचत गटाच्या मार्फत त्या एक्झिबिशन लावत असतात, विक्री करतात. महिलांनी जे प्रोडक्ट्स तयार केले, आता बघा नवरात्र आहे, लवकरच दसरा दिवाळी येईल, सगळ्या आता एक्झिबिशनचे सगळा सीझन चालू झालेला असतो. आणि कुठलंही काम, काही वेळा म्हणतात का आम्ही काय लोणची पापड, अहो ते लोणची पापड बनवणं पण महत्वाचं काम आहे, कारण आता घरात बायकांना वेळ मिळत नाही. कितीतरी पदार्थ इतके छान, गावाखेड्यात आम्ही जातो तर वेगवेगळ्या प्रकारचे पापड असतात, कुरड्या असतात, वेगवेगळ्या प्रकारची लोणची असतात, खूप सारं महिला तयार करतात. आणि बघा कोरोना काळापासून आपल्याला लक्षात आलं सगळ्यात महत्वाचं काय, अन्न. कितीतरी महिलांनी किचन चालू केलं घरामध्ये, अन्न सप्लाय, डबे सप्लाय केले, चांगली कमाई केली बायकांनी. आणि त्यातनंच आता संकल्पना काय झाली आहे, क्लाउड किचन लेटेस्ट. आपण बघा वेगवेगळ्या रेस्टॉरंटमधनं मागवतो, तिथे जेवायला डायरेक्टली कोणी जात नाही, पण ते पार्सल बाहेरच्या बाहेर जातं. तर ते क्लाउड किचन असतात की फक्त बनवण्याची जागा असते आणि तिकडे फक्त डायरेक्टली ते घरपोच पोचवतात. या अनेक अनेक बिझनेसच्या संकल्पना खूप आहेत, ते आपले आलेले वक्ते तुम्हाला सांगतीलच. परंतु मला आज या ठिकाणी सुमित यांनी बोलवलं आणि खरं या अभियानाची सुरुवात आमच्या हस्ते झाली, मला खूप खूप आनंद आहे. हे अभियान असंच चांगलं राहू दे. याही पुढे आमदार म्हणून, पक्षाची सचिव म्हणून माझी काही मदत या सगळ्या अभियानात लागली तर मी नक्कीच सुमित आणि राणी तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचं हे जे काही लाडकी बहीण सक्षमीकरण अभियान जे आहे हे केवळ एका दिवसापुरतं असं मर्यादित नाहीये. म्हणजे अगदी आजच्या या नवरात्रापासून ते पुढच्या नवरात्रापर्यंत हा सातत्यपूर्ण चालणारा हा उपक्रम आहे. आता ह्या अभियानाला जे बळ देणार आहे ते महाराष्ट्र औद्योगिक विकास केंद्र एम सी ई डी यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली मुंबई आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींना हे स्वयंनिर्मितीचं आणि उद्योजकतेचं आपल्याला इथे प्र-, प्रशिक्षण मिळणार आहे. आता एम सी डी आणि शिवसेना झोपडपट्टी महासंघ यांच्या संयुक्त प्रयत्नातून आपली लाडकी बहीण आहे जी उद्याची उद्योजकता बनेल याच्यात काहीच शंका नाही आहे आता आपल्याला. आणि मुळात हे सगळं नवरात्रीच्या पवित्र पर्वावर चालू होत आहे, कारण नुसतंच साड्या घालून मिरवणं किंवा त्या गोष्टी करणं त्याच्यापेक्षा आपलं आर्थिक बळ कसं मिळेल आणि त्यासाठी आपल्याला काय काय प्रयत्न करता येतील, काय काय योजना आहेत. कारण हा काही खेळ एकट्याचा नाही आहे, मी आज खूप काम करेन आणि मी करेन हे करण्यापेक्षा त्याला आपलं जे सरकार आहे, आपले जे विभागाध्यक्ष आहेत, आपले जे आपल्या सरकारातनं जे जे आपल्याला योजना येतात ह्या सगळ्यांच्या आपल्याला माहिती असणं जी खूप गरजेची आहे. आणि तीच माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे डॉक्टर प्रदीप सावंत आपल्याकडे आज उपलब्ध आहेत. तर मी आपल्या कार्यक्रमाचा जो मूळ हेतू आहे त्याकडे वळते आणि मी प्रदीप सावंत साहेबांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे. आणि जोरदार टाळ्या खरंच वाजू देत, कारण इकडे कुठल्याही कार्यक्रमाला तुम्हाला फक्त टाळ्या वाजवा, या या बसा बसा खा खा जा जा नाही, हे एक दिवसाचं नाही. हे सांगण्याचा मूळ उद्देश असतोय की आज तुम्ही जे इथून घेऊन जाल ते तुमच्या आयुष्यासाठी आहे, एक दिवसाचं नाही आहे. सो खरंच त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कमी.